नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुकाणे गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजा लागून गेला, कारण कुस्ती मैदानचं नियोजन असतं, कुस्ती चांगल्या लावतात, सर्व काही आपल्याला शिस्तबद्ध कुस्ती मैदान कुकाणे कुस्ती मैदान बघायला भेटतं. एक कोणामुळे? गावकरी मंडळी, ग्रामस्थ मंडळी, कुकाणेचे पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि कुकाणे गाव ग्रामस्थाच्यामुळे कुकाणे कुस्ती मैदान कान्या कोपऱ्यात पोहोचू लागला. कुकाणे कुस्ती मैदान गाजा लागला आणि कुकाणे कुस्ती मैदानमध्ये चांगले चांगले पैलवान कुकाणे कुस्ती मैदानाला हजेरी लावा लागले. तर कुकाणे कुस्ती मैदान दोन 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 हजार सव्वीस रोजी पार पडणार आहे. तर सर्व कुस्ती प्रेमींनी कुकाणे कुस्ती मैदानला नक्की हजेरी लावायचे मित्रांनो. चांदीची गदाचा मानकरी कोण होणार याच्याकडे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पहिला छोकऱ्याची नजर आहे रे मित्रांनो. कुकाणे कुस्ती मैदान दोन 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 हजार सव्वीस रोजी पार पडणारे मित्रांनो. आणि शेवटची बाराची कुस्ती चांदीची गदाने एकवीस हजार रोख रक्कमवरती होणारे मित्रांनो, असे आयोजकांनी माहिती दिलेले. मागच्या वर्षी कुकाणे कुस्ती मैदानमध्ये मानाची कुस्ती चांदीची गदा आणि रोख रक्कमवरती लागली होती. समोरचा पैलवान तयारी करून मैदानमध्ये आला, पण त्याचा समोरचा पैलवान विरुद्ध पैलवान कुस्तीमध्ये आला नाही. त्यामुळे कुस्ती प्रेमींना मागच्या वर्षी मानाची कुस्ती बघायला भेटली नव्हती मित्रांनो. त्यामुळे यावर्षी सर्व कुस्ती प्रेमींचा लक्ष राहणार आहे कुकाणे कुस्ती मैदानची मानाची आणि चांदीची गदावरती कुस्ती होणार ती कुस्तीवरती. तर चांदीची गदाचा मानकरी कोण होणार, आपल्याला काय वाटतं कुकाणे कुस्ती मैदानचा? नक्की कमेंट करा इन्फो युट्यूब चॅनलवरती. हे आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो.